पुढील बातमी येत आहे धुळ्यातून. धुळ्यामध्ये काँग्रेस आक्रमक होताना बघावयास मिळत आहे. सरकारच्या प्रतीकात्मक पोस्टरवर काँग्रेसकडून चिखलफेक आंदोलन करण्यात आले. राज्यातील जनता अनेक समस्यांना सामना करत असताना महाभ्रष्ट युती सरकार यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप या दरम्यान आंदोलनकर्त्यांनी केला आहे. या सरकारने जनतेला वारंवार सोडून दिले आहे. या महाराष्ट्र भ्रष्ट निष्क्रिय सरकारच्या विरोधात आज धुळ्यातील काँग्रेस भवन समोर काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या प्रतिमेस चिखल लावून चिखलफेक आंदोलन केले असल्याचे या दरम्यान काँग्रेस कमिटी धुळे यांनी सांगितले आहे. राज्यातील आणि केंद्रातील भाजपाचे सरकार शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, तरुण, गरीब आणि सामान्य जनतेच्या विरोधातील आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचे काम या सरकारने केले आहे. कर्जासाठी शेतकऱ्यांची होत असलेली अडवणूक, चिखलात सुरू असलेली पोलीस भरती, राज्यातील बिघडलेली कायदा व्यवस्था यामुळे सरकारच्या विरोधात जनतेने तीव्र संताप असून सरकारला जाब विचारण्यासाठी धुळ्यात हे आंदोलन केले असल्याचे काँग्रेसचे शहर अध्यक्ष युवराज करनकाळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. बघूयात या दरम्यान शहर अध्यक्ष काँग्रेस कमिटीचे युवराज करनकाळ हे काय म्हणाले ते.
महाराष्ट्रभर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी, धुळे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी निकम्मे हे जे BJP सरकार आहे, हे धर्माधर्मामध्ये जे भांडण लावणारं सरकार आहे, 2 कोटी बेरोजगारांना दरवर्षी नोकरी देऊ असं फेकू सरकार आहे, 15-15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात जमा करू अशा ह्या फेकू सरकारच्या निषेधार्थ आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो माध्यमांच्या ह्याच्यातनं, या BJPने धर्माधर्मामध्ये भांडणं लावले, ह्या BJPला भगवान श्रीरामाने सुद्धा माफ केलं नाही. अयोध्यामध्ये BJPचा उमेदवार पडून गेला, चित्रकूटमध्ये BJPचा उमेदवार पडून गेला, नाशिकमध्ये BJPचा उमेदवार पडून गेला, रामेश्वरमध्ये सुद्धा BJPचा उमेदवार पडून गेला. म्हणजे भगवान रामाला सुद्धा मान्य नाही हे रामाच्या नावाने, धर्माच्या नावाने, देवदेवतांच्या नावाने हे जे कृत्य ह्या BJPचं चालू आहे. आपण बघितलं असेल, नरेंद्र मोदी पंतप्रधान जरी झालेले असले तर रडून पुडून झालेले पंतप्रधान आहेत.
ते सहाव्या फेरीपर्यंत मागे होते. म्हणजे त्यांनी पंतप्रधान राहायची सुद्धा त्यांची लायकी नाही, त्यांनी तर राजीनामा देऊन दिला पाहिजे. राहुल गांधी हे दोन ठिकाणून याच्यातनं उभे होते, इलेक्शन लढवत होते, ते किती मार्जिनने निवडून आले हे आपण बघा. आणि आमचा गोवाल पाडवी नरेंद्र मोदींपेक्षा जास्त मतांनी निवडून आलेला आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने या बीजेपी सरकारचा निषेध करतो. महाराष्ट्र.
पुढील.